News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025-26 याचं सर्व काही प्रक्रिया प्रोसेस चालू झालेली आहे. आपण बघितलं असेल, काल फॉर्म भरण्याची ही शेवटची तारीख होती आणि आज छाननीचा दिवस होता. काल सुद्धा बऱ्याच गोष्टी ज्या पद्धतीने राज्य निवडणूक आयोगाच्या त्याच्या आधिपत्याखाली जी महानगरपालिकेची निवडणूक होत आहे त्याच्यामध्ये अनेक उमेदवारांच्या, फक्त आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बोलत नाही, परंतु असे अनेक उमेदवारांच्या या निवडणूक आयोगाच्या Ahilyanagar महानगरपालिकेचा जे निवडणूक आयोग, जे निवडणूक निर्णय अधिकारी आयुक्त आमचे महापालिकेचे, त्या संदर्भामध्ये अनेक अशा त्रुटी, अनेक असे आक्षेप आणि या कामकाजावर याच्यामध्ये ही कुठल्याही पद्धतीने पारदर्शक होत नाही, यासाठी आम्ही आलो होतो. आज सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे तो म्हणजे प्रत्येक उमेदवाराला नामनिर्देशन सादर करताना फॉर्म भरताना ज्या त्या राजकीय पक्षाचा ज्याच्यावर तो उभा राहणार आहे त्याला एबी फॉर्म हा आवश्यक असतो, हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. या एबी फॉर्मचा विषय जो बी फॉर्म असतो तो बी फॉर्म म्हणजे की जी पण आपण राजकीय पक्षापासून रिप्रेझेंट करतो त्याच्यामध्ये प्राधिकृत केलेल्या व्यक्तीचं, जो कोणी त्या पक्षाचा प्रमुख असतो त्या प्राधिकृत केलेल्या व्यक्तीचं त्याच्यामध्ये गॅजेटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की बी फॉर्मच्या गॅजेटमध्ये त्या प्राधिकृत केलेल्या व्यक्तीचं स्वतःच्या हस्ताक्षराने बॉल पेननी याच्यामध्ये स्वाक्षरी ही पाहिजे. हे मी बोलत नाहीये, हे गॅजेट सांगतं राज्य निवडणूक आयोगाचं, आणि शाई पेनानी किंवा बॉल पेनानी. ते न होता आज अनेक अशा उमेदवारांनी, विशेषतः मला या ठिकाणी आमच्या मिळालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे या शिवसेना पक्षाच्या अनेक या एबी फॉर्ममध्ये डिजिटल सिग्नेचर आढळून आलेले आहेत. या संदर्भामध्ये इथं जे रिजनल ऑफिसर आहेत यांना भेटायला आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक 4, 5, 6 जे तहसील कार्यालय आहे अहिल्यानगरचं त्याच्या समोर जिथं फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होती याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी संबंधित कायदेशीर अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटलो. यांना विचारलं की आपण या संदर्भामध्ये आम्हाला जो बी फॉर्म आहे पहिले तर आम्हाला जाऊन दिलं जात नव्हतं, परंतु आम्ही सांगितलं की आम्हाला या ठिकाणी आम्हाला जे खाली जे सगळे उमेदवार उभे होते यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे ह्याच एक प्रकारचं वैफल्यग्रस्त वातावरण होतं. त्याच्यामुळं मला या ठिकाणी मी परवानगी घेऊन गेलो आणि परवानगी घेऊन गेल्यानंतर मला त्या ठिकाणी आम्ही सांगितलं की आम्हाला तो एबी फॉर्म दाखवावा, जो एबी फॉर्म जे आवश्यक आहे की आपण फलकावर त्या ठिकाणी प्रसिद्ध त्या ठिकाणी करावं लागतं. अशा कुठल्याही प्रकारचं एक कामकाजावर आम्हाला त्या ठिकाणी शंका येत होती आणि आम्ही त्याच्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं की आम्हाला तो एबी फॉर्म दाखवावा, आम्हाला द्यावा नाही परंतु आम्हाला दाखवावं. आमची जी शंका आहे की त्याच्यामध्ये आपण तर संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला हे सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी स्वतः व्हेरीफाय केलेलं आहे प्रत्येक फॉर्म. त्यांनी आम्हाला हे देखील सांगितलं प्रभाग क्रमांक 4, 5, 6 मध्ये 140हून अधिक आम्हाला फॉर्म हे आलेले आहेत, परंतु अद्यापही देखील प्रभाग क्रमांक 6 मधलं अजूनपर्यंत हे जे कोणी उमेदवार आहेत त्यांची यादी ही प्रसिद्धी करण्यात आलेली नाही. तर असं काय चाललेलं आहे हे आम्हाला या वेळेसची ही निवडणूक असं कधी या निवडणुका झाल्या नाही. इतक्या वेळेपर्यंत रात्रीचे मला असं वाटतं 10:30 वाजलेले आहेत, इतक्या वेळेपर्यंत हे स्वतः उमेदवार आहेत काही जण याच्यामध्ये ताटकळत बसलेत, यांनी यांचा प्रचार सोडलेला आहे. काल सुद्धा यांचा दिवस असाच त्या ठिकाणी या कामकाजावर या आक्षेप घेऊन याच्यामध्ये शंका त्यांनी मांडलेल्या आहेत. काल पण आम्ही गेलो होतो, काल सुद्धा काही उमेदवारांना याच्यामध्ये बोलवण्यात येत होतं फोन करून. जर तुम्हाला आम्हाला सांगण्यात आलं की त्या ठिकाणी बरीच गर्दी गोळा झाली होती, त्याच्यामुळे आम्ही त्यांना बाहेर थांबायला लावलं, परंतु बरेचसे उमेदवार सूचक अनुमोदक हे ह्या प्रिमायसेस सोडून गेले. जो 100 मीटरचा परिसर असतो जिथं बॅरिगेट लावलेले असतात, पोलीस कर्मचारी उभे असतात, हे सोडून सगळे उमेदवार गेले. आणि यांना मी खात्रीने सांगतो, आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मी खात्रीने सांगतो फोन करून आतमधून फोन करून हे बोलवण्यात आले, तुमची एक सही राहिली आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी स्पष्टीकरण सुद्धा देतो. त्यांनी सांगितलं की तपासणी सूची जी आहे फक्त त्याच्या सही करण्यासाठी हे बोलवलं होतं. असं पद्धतीचं कामकाज हे पहिल्यांदा हे होतंय. राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी अनेक वेळा चाललेलं आहे, पारदर्शकपणे सरकारी कामकाज, पारदर्शकपणे सरकार याची या पद्धतीचं कामकाज चालू असतं. आम्हाला आता आचारसंहिता चालू आहे. इथले जे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी आहेत माननीय कलेक्टर पंकज आशिया साहेब, आयुक्त साहेब यांना आम्हाला विचारायचं आहे आणि आम्ही हेच आता वरती जाऊन आमचा जो लेखी अर्ज आहे आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना, त्या मॅडमला आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे. आम्हाला याची रिसिव्ड पावती मिळालेली आहे. ही रिसिव्ड पावती आम्हाला यासाठी पाहिजे होती काही आम्हाला जे पाहिजे ज्या गोष्टी त्या जर मिळाल्या नाही तर याच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रियेसाठी आम्हाला कागदपत्र आवश्यक आहेत. हेच आमच्या सगळ्या उमेदवारांच्या वतीने आम्ही या ठिकाणी बोलतो.
काय होतं तुमचं?
आक्षेप कुठल्या गोष्टीला होता?
आमचा आक्षेप एकच होता, एबी फॉर्मला जे एबी फॉर्म उमेदवारांनी जे सबमिट करावे लागतात त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा एक घोळ आमच्या उमेदवारांनी सांगितला. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही तिथं त्या संबंधित कार्यालयात गेलो, जिथं फॉर्म भरले जातं, जिथं छाननी केली जातं, तिथं आम्ही त्या ठिकाणी आमची मागणी केलेली आहे की आम्हाला एबी फॉर्म दाखवा, कारण तिथं डिजिटल सिग्नेचर ही गॅजेट जे आहे राज्य निवडणूक आयोगाचं किंवा निवडणूक प्रक्रियेचं, या गॅजेटमध्ये महाराष्ट्र शासनाचं स्पष्टपणे आहे की डिजिटल सिग्नेचर चालत नाही. बॉल पेननी, शाईच्या पेनानी या ठिकाणी प्राधिकृत केलेल्या, ज्या त्या पक्षाने प्राधिकृत केलेल्या व्यक्तीची ही स्वाक्षरी पाहिजे.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की भाजपच्या एकनाथ शिंदे गटाने जे फॉर्म सबमिट केले, जे बी फॉर्म आहे ते डिजिटल दाखल केले असं तुमचं म्हणणं आहे.
मला स्पष्टपणे मी दुपारचीच या ठिकाणी माध्यमामध्ये आम्हाला आमच्या एका पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, मला आमचे गिरीश भाऊ जाधव आणि निलेश मालपने सांगितलं की माध्यमांवर हे चाललंय की नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टी ठाकरे शिवसेनेवर या ठिकाणी आक्षेप घेतय की त्यांनी डिजिटल सिग्नेचर केलेले हे फॉर्म आहेत ते रद्द करावेत. मग आता इथं आम्ही इथं का नाही ही प्रोसेस होते, आमचा हा म्हणणं आहे.
तुम्ही आता अधिकाऱ्यांची भेटला, जे फाईल आहे ते दाखवची मागणी केली, त्यांनी त्यांचं उत्तर काय आलं?
नाही, आम्ही
आयोगाशी कॉन्टॅक्ट केला नाही, कोणाशीही कॉन्टॅक्ट केला नाही, ही त्यांची मनमानी चालली.
नाही, आमचं असं म्हणणं आहे
म्हणजे याचा अर्थ तुमचं असं म्हणणं आहे का की प्रशासन मनमानी पद्धतीने इथं कारवाई करते किंवा चालू आहे?
नाही, हे मनमानी असल किंवा याच्यामध्ये आपण आता नगरपालिकेच्या सुद्धा नगर परिषद निवडणुका पाहिल्या, कशा पद्धतीने एक कारभार चालू आहे ज्याच्यावर जनता, उमेदवारांचं जाऊ द्या, जनतेला हे पटत नाहीये. हे लोकशाहीला काळीमा फासणारं, लोकशाही संपवण्याचा हा प्रकार आहे. याच्यासाठी मला या ठिकाणी संबंधित ज्या त्या राजकीय पक्षाचे माननीय सगळे उच्चस्तरीय नेते असतील यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी आम्ही घेतलेल्या आक्षेपाला आम्हाला उत्तर अपेक्षित आहे की कशा पद्धतीची निवडणूक चालू आहे. आम्ही भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आम्ही या ठिकाणी लेखी अर्ज केलेला आहे आणि लेखी अर्जावर आम्ही आमची रिसिप्ट घेतलेली आहे. हे डिजिटल सिग्नेचर हे या ठिकाणी चालतात का? आपण वेगळा नियम या ठिकाणी या निवडणुकीला कालपासून हा वेगळा लागू केलाय का? कारण आम्हाला जी आमची नॉलेज आहे, आम्हाला जे ज्ञान आहे हे सांगतं की आम्ही जे वाचन केलेलं आहे, जे गॅजेट आहे ते एकाच.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.